नमस्कार, आज आपण महिनाभर टिकणारे बिना पाकाची बेसन बर्फी बनवणार आहोत. ही बर्फी कोणीही सहज करू शकेल इतकी सोपी आहे आणि पाहू शकत असाल किती मऊसूद झालेली आहे, अगदी तोंडात टाकताच विरघळते. फक्त तीन साहित्यामध्ये ही आपण अशी बर्फी बनवलेली आहे आणि ही बर्फी एकदा बनवून ठेवली की हवाबंद डब्यामध्ये महिनाभर टिकते. सण समारंभाच्या वेळी तुम्ही बनवू शकता. आता रक्षाबंधन आलेले आहे, त्यानंतर गोकुळाष्टमी, गौरी गणपती किंवा दिवाळीच्या फराळामध्ये ही बर्फी अतिशय उत्तम पर्याय आहे आणि चव म्हणाल तर अप्रतिम लागते. अगदी हलवाईच्या दुकानातून आणतो त्यापेक्षाही भारी चवीची लागते. चला तर मग बेसनची बर्फी कशी बनवायची याची रेसिपी पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग झटपट बनणाऱ्या बेसन बर्फीला सुरुवात करूया. साहित्य आणि कृती पाहू. इथे मी कप आणि वाटी दोन्हीही सांगितलेलं आहे, तुम्हाला जे योग्य प्रमाण वाटेल ते घेऊ शकता. वरती जाड तळाचा आणि पसरट पॅन घेतलेला आहे आणि पाऊण कप साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हे वितळवून घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर एकशे पंच्याहत्तर ग्रॅम आहे. त्याच्यातील अर्ध्यापेक्षा जास्त तूप टाकलं आणि उरलेलं तूप साईडला ठेवून दिलं, ते आपण गरजेनुसार यूज करणार आहोत. दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ हे नॉर्मल आहे आणि ते मी चाळून घेतलेलं आहे. ज्या कपाने आपण तूप घेतलं ना त्याच कपाने दोन कप बेसन पीठ घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारचा कप नसेल तर अशी वाटी असते, तर त्या दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर तीनशे ग्रॅम आहे. तूप छानपैकी गरम झालेलं आहे, त्यामध्ये बेसन पीठ टाकलं आणि त्याच वाटीने पाव वाटी रवा, म्हणजे हा पाव कप आहे बघा, तर पाव कप किंवा पाव वाटी रवा टाकलेला आहे. रवा हा एकदम बारीक आहे, झिरो नंबरचा रवा असतो तो टाकायचा. वजनी म्हणाल तर पन्नास ग्रॅम आहे. तुमच्याकडे जर जाड बेसन पीठ असेल तर ते तुम्ही यूज करू शकता, पण माझ्याकडे नॉर्मल बेसन पीठ आहे आणि त्यामध्ये असा रवा टाकला की बेसन पीठ छानपैकी भाजलं जातं, कढईला किंवा पॅनला चिकटत नाही. बेसन पीठ भाजताना जाड आणि पसरट तळाचा पॅन घ्यायचा, म्हणजे बेसन पीठ भाजणं सोपं जातं. तर स्लो गॅसवरती व्यवस्थितपणे भाजायचं आहे आणि भाजत असतानाच अशा प्रकारे त्याच्यातील गाठी आहेत त्या मोडायच्या आहे. दोन मिनिट मिश्रण परतल्यानंतर पुन्हा उरलेलं तूप टाकलं. अगदी चमचाभरच तूप मी साईडला ठेवलेलं आहे. तूप टाकून मिश्रण छानपैकी भाजून घ्यायचं आहे. भाजून घेत असताना स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा प्रकारे मध्ये काही गाठी शिल्लक असतील त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत आणि उलटण्याला चिकटलेलं पीठसुद्धा अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ कच्चं राहत नाही, सर्व पीठ एकसारखं भाजलं जातं. आणि पाहू शकत असाल मी भाजत असतानाच साईडने पूर्ण व्यवस्थितपणे चारी बाजूने भाजते आणि मध्ये गोळा करून आणते. तशा प्रकारे बरोबर साडेचार मिनिट झाल्यानंतर मिश्रण हे पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे, पाहू शकत असाल तुम्ही.
आणि रंगसुद्धा चेंज व्हायला लागलेला आहे आणि बेसन भाजल्याचा सुगंध पूर्ण घरभर दरवळत आहे. तर मिश्रण बऱ्यापैकी भाजत आलेलं आहे आणि पॅनला बिलकुल चिकटत नाही, पाहू शकत असाल. बेसन पीठ भाजताना पहा अशा प्रकारे भाजायचं आहे. चारी बाजूने मिश्रण व्यवस्थित भाजायचं आहे, म्हणजे त्याचा कणा कण मोकळा होतो. आणि पाहू शकत असाल अशा प्रकारे आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. मिश्रण पॅनला बिलकुल चिकटत नाही. हे मिश्रण भाजण्यासाठी टोटल साडेसहा मिनिट लागलेले आहे. खमंग भाजलेलं आहे. आता त्यामध्ये पिठी साखर टाकायची, म्हणजे एक कप साखर मी बारीक करून घेतलेली दीडशे ग्राम आहे. तुम्हाला आणखी गोड हवं असेल तर तुम्ही अजून अर्धा कप वाढवू शकता किंवा कमी हवं असेल तर कमीही करू शकता, पण या प्रमाणात मध्यम गोडीच्या बनतात. म्हणजे ज्या वाटीने आपण बेसन पीठ घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे.
साखर टाकली आपण, एक वाटी बरोबर साखर टाकलेली आहे, म्हणजे दोन वाटी आपलं पीठ आहे.
गॅस आपला अजून चालू आहे, पण मंद गॅसवरतीच आपण ही सर्व कृती केलेली आहे. पिठी साखर टाकल्यानंतर एक मिनिटभर मंद गॅसवरती पुन्हा मिश्रण परतून घेतलं. मिश्रण हळूहळू पातळ होते, कारण पिठी साखर हे विरघळते. पाहू शकत असाल हळूहळू आपल्या मिश्रणाचा गोळा तयार व्हायला लागलेला आहे. त्या ताटामध्ये वडी थापणार आहे त्या ताटाला अशा प्रकारे तुपाचं ग्रीसिंग करून ठेवलं. आपलं बेसनचं पीठ अशा प्रकारे तयार झालेलं आहे आणि हे भाजण्यासाठी सहा ते सात मिनिट लागलेले आहेत. आपण सर्व कृती ही स्लो गॅसवरतीच केलेली आहे. आता बेसनची बर्फी ही अधिक चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये आपण एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. त्यामुळे बेसनची बर्फी ही अगदी मिठाईच्या दुकानात ज्याप्रमाणे बर्फी मिळते त्याचप्रमाणे लागते. खमंग भाजलेल्या मिश्रणामध्ये पाव कप दूध पावडर टाकली. ही दूध पावडर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात सहज उपलब्ध असते. त्यानंतर दोन चमचे तूप शिल्लक होतं ते सुद्धा टाकलं, म्हणजे आपलं आता बरोबर पाऊण कप तूप आपण यूज केलेलं आहे. आणि मिश्रणाचा पहा अशा प्रकारे गोळा तयार झालेला आहे. आता हे मिश्रण बर्फी थापण्यासाठी तयार झालेलं आहे. पाहू शकत असाल थोडंसं पातळ झाले, फार पातळ नाही किंवा फार कोरडंसुद्धा नाही. आता हे मिश्रण ग्रीसिंग केलेल्या ताटामध्ये ओतायचं आहे आणि गरम असतानाच लगेच थापून घ्यायचे. सुरुवातीला मी स्पॅच्युलाच्या साहाय्याने एकसारखं करून घेतलं. तुम्हाला जेवढ्या जाडीच्या वड्या हव्या आहेत तेवढ्या जाडीचा थर द्यायचा आहे. ताटामध्येच अशा प्रकारचा शेप दिलेला आहे. त्यानंतर एक सपाट तळाची वाटी घेतली आणि वाटीने मिश्रण व्यवस्थितपणे थापून घेतलं. ही कृती गरम असतानाच करायची आहे.
अशा प्रकारे आपलं वडी कापण्यासाठी मिश्रण तयार झालेलं आहे. त्यावरती ड्रायफ्रूटचे काप करून घेतलेले ते टाकले. हे बिलकुल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. बदाम पिस्त्याचे काप व्यवस्थित बसण्यासाठी स्पॅच्युलाच्या साहाय्याने अशा प्रकारे हलक्या हाताने प्रेस करून घेतलं आणि पाच मिनिट तसंच ठेवून दिलं. आता छानपैकी मिश्रण सेट झालेलं आहे. आता त्याच्या वड्या कापून घ्यायच्या. तुम्हाला ज्या साईजच्या वड्या कापायच्या आहेत त्या साईजच्या लहान मोठ्या कापू शकता. मी अशा प्रकारे साधारण दीड इंचीच्या वड्या कापलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत. अतिशय कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये भन्नाट चवीच्या हलवाईच्या दुकानात मिळतात त्यापेक्षाही अप्रतिम चवीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकत असाल. सर्व बाजूने आपली वडी पहा किती सुंदर झालेली आहे. पाहता क्षणी खायची इच्छा होते. लहानांपासून ज्येष्ठांपर्यंत सहज खातील अशा प्रकारे वडी तयार झालेली आहे आणि पाहू शकत असाल किती कणा कण वेगळा दिसतोय. रेसिपी आवडली असेल तर एकदा तरी अशा प्रकारे वड्या बनवून पहा, घरातील सर्वांना नक्की आवडतील. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.